नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या महिला वर्गासाठी खूप छान असं व्रताच्या विषयी माहिती घेऊन आलो आहे. ते व्रत म्हणजे प्रत्येक गृहिणीला आवडणारं व्रत, ते म्हणजे वटसावित्री व्रतपूजन. पण या व्रताविषयी अनेक शंका आहेत. हे व्रत करावं कसं हे बऱ्याच गृहिणींना माहिती नसतं. म्हणूनच या व्रताविषयी आपण सखोल माहिती आज आणलेली आहे. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. म्हणजे आमच्या कार्यालयाकडनं प्रसारित होणारी नवीन माहिती सगळ्यात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. याचबरोबर हे वटसावित्री व्रत नेमकं कोणत्या ग्रंथात आलेलं आहे, हे व्रत करावं कसं, किती दिवसांचं व्रत आहे, व्रताला काय नियम आहेत, ही माहिती मी आपल्यासाठी घेऊन आलोय. हे व्रत स्कंद पुराणामध्ये आलेलं आहे. ज्यावेळेला अनेक ऋषीमुनींनी महादेवांना प्रश्न केला की स्त्रियांचं पातिव्रतत्व कसं अबाधित राहील किंवा त्यांच्या पतीचं दीर्घ आयुष्य कसं असेल यासाठी कोणतं व्रत करावं, तर महादेवांनी वट सावित्रीचं व्रत सांगितलेलं आहे. हे व्रत स्कंद पुराणात आल्यामुळे ह्या व्रताला खूप महत्त्व आहे आणि विशेष करून वटवृक्षाची पूजा तर ही तर अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वटवृक्षाची पूजा का, तर या वटवृक्षामध्ये त्रिमूर्तींचा वास आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या वटवृक्षाच्या मुळ्या म्हणजे ब्रह्मा आहे, या वटवृक्षाचा खोड म्हणजे विष्णू आहे आणि या वटवृक्षांच्या फांद्या म्हणजे साक्षात देवाधिदेव महादेव आहे. विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला, सगळ्यात जास्त ऑक्सिजन पिंपळ, वड आणि कडुलिंब हे तीन वृक्ष देतात. म्हणून या वटवृक्षाजवळ आपण जाऊन जरी बसलो तरीही आपल्याला ऑक्सिजन भरपूर मिळतो. हे विज्ञानानेही सिद्ध केलंय, हे तर आपल्या धर्मशास्त्रानं आधीच सांगितलंय. मग या वट पौर्णिमेचं जे व्रत आहे हे कधी केलं पाहिजे, तर ज्येष्ठ महिन्यामध्ये शुक्ल पक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा या तीन तिथींना व्रत केलं जातं. आपल्याला वाटतं फक्त पौर्णिमा या दिवशी उपवास केला म्हणजे व्रत झालं, तर असं नाहीये.
मग हे व्रत कसं केलं पाहिजे तीन दिवसांमध्ये? तर त्रयोदशीच्या दिवशी नक्त उपवास सांगितलेला आहे, नक्त भोजन. चतुर्दशीच्या दिवशी आयाचित भोजन आणि पौर्णिमेला उपवास. मग आता तुम्ही म्हणाल गुरुजी हे नक्त उपवास म्हणजे काय, आयाचित भोजन म्हणजे काय? सांगतो तुम्हाला, तीही माहिती सांगतो. नक्त उपवास म्हणजे दिवसभर काहीही भोजन न करता संध्याकाळच्या नंतर तीन तासांनंतर भोजन करणे ताऱ्यांबरोबर. बरेच लोक यामध्ये असंही सांगतात की सूर्यास्त झाल्यानंतर भोजन करावं. जे आपल्याला शक्य असेल ते करावं. यात विशेष करून गर्भवती स्त्रिया, आजारी स्त्रिया यांना हा काही नियम नाही आहे. त्या आपल्या प्रकृतीनुसार ते करू शकतात किंवा नाही केलं तरी चालतं. आयाचित भोजन हे चतुर्दशीला करायचं आहे म्हणजे काय, तर दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी जे भोजन मिळेल, एकदा ताटात वाढलं की मग परत काहीही मागायचं नाही, जेवढं ताटात असेल तेवढंच आपण भोजन करावं, याला आयाचित भोजन असं म्हणतात. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी तर पूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे. त्या दिवशी काहीही न खाता वटवृक्षाच्या झाडाजवळ जाऊन पौर्णिमेच्या दिवशी तिथे तुम्हाला ब्रह्म सावित्रीचं पूजन करायचं आहे, स्त्रियांना सौभाग्याचं वायन द्यायचं आहे. त्याचबरोबर गुरुजींकडनं तिथे तुम्हाला पूजन करायचं आहे. यथासांग पूजा झाल्यानंतर गोरगरिबांना तुम्हाला भोजन द्यायचं आहे. आणि शक्य असेल तर या वटपौर्णिमेला एक वडाचं झाड तुम्ही लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे कथा श्रवण करायची. हे सर्व झाल्यानंतर सत्यवानाची आणि सावित्रीची, हे या पद्धतीनं जर व्रत तुम्ही केलं नक्की तुमचं सौभाग्य वाढेल, तुमच्या पतीचं आयुष्य दीर्घ होईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.